मी सत्यनिष्ठापूर्वक शपथ घेतो की मी राष्ट्राची एकता, अखंडता व सुरक्षा अबाधित राखण्यासाठी स्वतःला समर्पित करीन आणि माझ्या देशवासियांमध्ये हा संदेश पोहोचविण्यासाठी भरीव प्रयत्न करीन. मी ही शपथ आपल्या देशाची एकता टिकवून ठेवण्याच्या भावनेने घेत आहे, जी सरदार वल्लभभाई पटेल यांच्या दूरदृष्टी व कार्यांमुळे राखणे शक्य झाले आहे. तसेच मी माझ्या देशाची अंतर्गत सुरक्षा सुनिश्चित करण्याकरिता माझे स्वतःचे योगदान देण्याचा सत्यनिष्ठापूर्वक संकल्प करीत आहे. भारत माता की, भारत माता की, भारत माता की. धन्यवाद.
पिंपळगाव हरेश्वर येथे जळगाव जिल्हा पोलीस दल आयोजित परिसरातील सर्व नागरिकांच्या सहभागाने देशाची एकता आणि अखंडता वाढवणे, एक भारत महान भारत या भावनेला सामर्थ्य देणे, तसेच देशामधील ऐक्य, बांधिलकी व श्रद्धा यांचा संदेश देण्याच्या उद्देशाने सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशनतर्फे आज दिनांक 31/10/2025 रोजी सकाळी ठीक 8 वाजता ग्राम विकास विद्यालय, पिंपळगाव हरेश्वर येथील मैदानावरून एकता दौडचे आयोजन करण्यात आले होते. यात गावातील सर्व नागरिक, महिला व मुली यांनी सहभाग घेतला होता. ग्राम विकास विद्यालय येथे सरदार वल्लभभाई पटेल यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करीत एकत्र देशाप्रती सामूहिक शपथ घेऊन मुख्य रस्त्याने मूक बधीर विद्यालय येथे पूजन आणि सत्कार करून समाप्ती केली गेली. त्या ठिकाणी माजी जिल्हा परिषद सदस्य मधुभाऊ काटे, राजू महाजन आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक कल्याणी वर्मा मॅडम यांनी मार्गदर्शन करीत उपस्थितांचे आभार मानले. सर्वांनी आपल्या भारत देशाची एकता, एकात्मता आणि सुरक्षा सक्षम करण्यासाठी आणि अबाधित राखण्यासाठी एक पाऊल पुढे करून रन ऑफ युनिटी करिता आयोजित केलेल्या एकता दौडमध्ये सहभागी होऊन एक भारत श्रेष्ठ भारत या संकल्पनेला अधिक दृढ करण्यासाठी हातभार लावूया, असा संदेश या दौडच्या माध्यमातून देण्यात आला.
ज्यांच्या प्रेरणेने म्हणा किंवा ज्यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम या ठिकाणी होतो आहे, ते आपल्या पिंपळगावच्या API आदरणीय कल्याणी वर्मा मॅडम, या कार्यक्रमासाठी खास करून या ठिकाणी उपस्थित असलेले ग्रामपंचायतीचे आमचे उपसरपंच आदरणीय आमचे मित्र राहुल दादा, या कार्यक्रमासाठी मंचावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर आणि आमच्या समोर या ठिकाणी उपस्थित असलेले या शाळेचे मुख्याध्यापक, त्यांचा संपूर्ण स्टाफ, पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी कर्मचारी आणि गावातील सर्व देशप्रेमी नागरिक बंधू भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, ज्यांनी आपलं आयुष्य या देशाच्यासाठी अखंडित ठेवण्याच्यासाठी, अखंडित हा शब्द तर एक तीन चार अक्षराचा जरी या ठिकाणी असला, पण या अखंड शब्दामागे खूप मोठी ताकद, व्याप्ती या शब्दाची या ठिकाणी आहे. आणि सरदार वल्लभभाई पटेल यांनी या ठिकाणी हा देश अखंडित ठेवण्याच्यासाठी त्या काळात ते गृहमंत्री या ठिकाणी होते. 15 ऑगस्ट 1945ला आपला देश स्वतंत्र झाला. पण 17 सप्टेंबरच्या नंतर मराठवाडा आपण जो मुक्ती संग्राम या ठिकाणी साजरा करतो, ते आपल्या शेजारीच कौली असेल, उमरवीर असेल, घोसला असेल, आपल्याकडे 15 ऑगस्टचंही ध्वजारोहण होतं आणि मराठवाड्यात 17 सप्टेंबरलाही ध्वजारोहण त्या ठिकाणी होतं. खरं तर आपण 15 ऑगस्टला स्वातंत्र्यात या ठिकाणी आलो, पण मराठवाडा पार हैदराबादपर्यंत निजामांचं स्टेट त्या ठिकाणी होतं आणि हे स्टेट भारतात विलीनकरण होत नव्हतं. खरं तर तत्कालीन पंतप्रधानांनी सुद्धा याच्यासाठीचा जो पाठपुरावा त्या काळात करायला पाहिजे होता तो झाला नाही. आणि एका बाजूला देश स्वतंत्र झाला, खाली भारत, वरती भारत, त्या बाजूने पाकिस्तान, नंतर इकडे आपला दुसरा देश या ठिकाणी निर्माण झाला, पण मध्ये निजाम स्टेट या ठिकाणी होतं. आणि सरदार वल्लभभाई पटेल जर त्या काळात गृहमंत्री नसते तर हे राज्य आता पुन्हा एक स्वतंत्र एक देश म्हणून या ठिकाणी आपल्या समोर या ठिकाणी ठाकलं असतं. आणि आपण पुन्हा अजून जसे संभाजीनगर आणि जळगावच्या बॉर्डरला आहोत, तसं निजाम स्टेट आणि इकडे महाराष्ट्र अशा स्वरूपात आपली त्या ठिकाणची गत राहिली असते. पण काही लोकांचं ध्येय अतिशय निश्चित त्या ठिकाणी राहतं आणि त्यांनी त्या काळात संपूर्ण मंत्रिमंडळाचा सुद्धा विरोध पत्करून किंवा मंत्रिमंडळाला भाग पाडलं त्यांच्या नेत्यासाठी आणि संबंधित निजामांना सुद्धा त्या काळात आपल्या देशात विलीन करून घेण्याच्यासाठी ज्या काही सगळ्या गोष्टी वापरायला लागत होत्या त्यांनी त्या काळात वापरल्या आणि देश सगळा अखंडित या ठिकाणी ठेवला. त्याबद्दल सरदार पटेलांच्या प्रती आपण कायमस्वरूपी त्यांचं ऋणी या ठिकाणी राहिलं पाहिजे.
खरं तर 70 वर्षभरामध्ये अनेक क्रांतिकारक, देशात घडवणारे लोक, की ठराविक लोकांना असं वाटतं की फक्त आम्ही या ठिकाणी या देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं, पण अनेक क्रांतिकारक असे होते की ते पडद्याच्या आड राहून कधीच त्या ठिकाणी पुढे आले नाही. पण या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी यांनी ठरवलं की बिरसा मुंडासारखे असतील, छोटे छोटे जे घटक त्या काळात इंग्रजांच्या विरोधात त्या ठिकाणी लढत होते, अशा सगळ्यांच्या जयंत्या या देशभर साजऱ्या झाल्या पाहिजे. आणि आजचा कार्यक्रम जो आहे हा फक्त आपल्या पिंपळगाव पुरता नाही, संपूर्ण देशभरामध्ये आज सरदार वल्लभभाई पटेलांची जयंती प्रत्येक गावामध्ये, शासकीय कार्यालयामध्ये एकता दौडच्या रूपानं, एकता दौडमध्ये आपण हळूहळू पडलो भाऊ, पण आपणही त्या ठिकाणी सामील झालो. आपण खरं भाग्यवान आहोत की अशा या सगळ्या गोष्टीमध्ये आपल्याला सम्मिलित या ठिकाणी होता येत आहे. आणि या मागचं खरं या शासनाचं हे सगळं धोरण आहे की यांच्या प्रतिमेला, यांच्या बलिदानाला किंवा यांच्या कार्याला उजाळा देण्याच्यासाठी या सगळ्या दौड या ठिकाणी आयोजित होत आहे. आपण बघतो आहोत देशभर आपण ठराविक लोकांच्या जयंत्या साजऱ्या करत आहोत, केल्या पाहिजे, त्यांचे योगदान त्या ठिकाणी मोठं आहे. पण काही लोक या ठिकाणी दाबल्या गेलेत आणि ते आपण आता या ठिकाणी सर्वार्थानं पुढे या ठिकाणी आणतो आहोत. सरदार वल्लभभाई पटेलांचं कार्य खूप या ठिकाणचं मोठं आहे आणि त्याच कार्याला या ठिकाणी सलाम व्यक्त करतो. आपण सर्वजण या हाकेला या ठिकाणी एवढ्या सकाळी सर्वजण आपण या ठिकाणी उपस्थित राहिलो. एक चांगल्या कार्यक्रमासाठी आम्हालाही पोलीस स्टेशनने या ठिकाणी आमंत्रित केलं आणि या राज्य देशाच्या कार्यक्रमामध्ये, देशाच्या अखंडतेच्या कार्यक्रमामध्ये चांगला सहभाग या ठिकाणी घेता आला, त्याबद्दल डिपार्टमेंटचा या ठिकाणी आभार मानतो आणि आपल्याला पुन्हा एकदा आपलं सर्वांचं या ठिकाणी आभार मानतो. निश्चितपणे देशाच्या कामासाठी आपण सतत आता आपल्याला काही स्वातंत्र्य मिळवण्याच्यासाठी आता भानगडी करायचं काम नाही. जे स्वातंत्र्य आपल्याला या ठिकाणी दिलं आहे त्याचा विनियोग या ठिकाणी आपण एक चांगले नागरिक म्हणून, आपण एक कणखर नागरिक म्हणून या ठिकाणी भविष्यात या सगळा बदल घडवण्याच्यासाठी किंवा या देशाचे चांगले नागरिक होण्याच्यासाठी आणि आपल्याला ज्या काही गोष्टी सरदार वल्लभभाई पटेलांनी घालून दिल्या त्या पुढे नेण्याची जबाबदारी निश्चितपणे आता आपली या ठिकाणी आहे. अनेक युवक या ठिकाणी सम्मिलित झालेले आहेत, त्या सर्वांचे या ठिकाणी आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गावाच्या प्रथम नागरिक नंदाताई.
व्यासपीठावर विराजमान सर्व मान्यवर, पिंपळगाव पोलीस स्टेशन परिसरातील मला माहिती आहे दुरून वरखेडी तांडा इथून पण आपले तरुण मुलं आलेले आहेत. तरी मी सगळ्यांचे व पिंपळगाव पोलीस स्टेशनचे सगळे कर्मचारी, अधिकारी
आज आपण लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांची 150वी जयंतीनिमित्त एकता दौडीचे आयोजन केले होते. ही दौड ही फक्त आपल्या पोलीस स्टेशन मार्फत नव्हती, म्हणजे पोलीस स्टेशनमध्येच नव्हती, ही संपूर्ण भारतामध्ये आज आपला हा कार्यक्रम एकता दौडीचा कार्यक्रम हा राबवला गेलेला आहे. याचा मागचा हेतू फक्त हेच आहे, भारत माझा देश आहे, आम्ही सारे भारतीय आहोत, आपण हे म्हटलेलंच आहे सगळ्यांनी, बरोबर? एकता दौड म्हणजे अजूनही आपण सर्व एक आहोत. आणि जेव्हा राष्ट्राची जेव्हा गोष्ट येईल, जेव्हा आपल्या भारताची जेव्हा गोष्ट होईल, तेव्हा आपण सगळं एकत्र येऊ, हा त्याच्या मागचा एक हेतू होता. आज एक म्हणजे आम्हाला जस्ट म्हणजे शॉर्ट नोटीसवरती ही आम्ही कालच्याच काल हे नियोजन केलं आणि तरी सुद्धा बऱ्याच लोकांचा प्रतिसाद आम्हाला या एकता दौडसाठी मिळालेला आहे. मी सर्व इथे जमलेले आणि एकता दौडमध्ये सहभागी झालेले सर्वांची मनापासून पिंपळगाव पोलीस स्टेशन अधिकारी आणि सर्व अंमलदारांतर्फे मी सगळ्यांचे आभार मानते की सर्वांनी या एकता दौडमध्ये सामील होऊन आपला जो हेतू होता एकता दौडसाठी तो साध्य केलेला आहे. म्हणजे मी बघितलं की आपले बरेच नवीन तरुण मुलं तर ठीक आहे, पण आपले जे सगळे इथे बसलेले आहे सगळे मान्यवर, मॅडम पळा, मॅडम पळा, म्हणजे एवढा उत्साह मी आज बघितला. 100-200 मीटर 2 किलोमीटर का होईना, पण उत्साह सगळ्यांचा एकदम हे होता. म्हणजे मी शिकला एकदम उत्साहपूर्वक आपल्याला ही एक दौड झाली आहे. कदाचित थोडा वेळ आणखी मिळाला असता तर कदाचित याच्यापेक्षा जास्त लोक आपण जमू शकलो असतो. असो, आपण याच्यानंतर पण आपण जे अनेक कार्यक्रम राबवू त्यावेळेस आपण म्हणजे माझं आमचं बोलणं पण झालं होतं की आपण एक मिनी मॅरेथॉनची हे करू आपण आपल्या पिंपळगाव परिसरामध्ये. मग मला तो उत्साह बघायचा होता की किती लोक याच्यामध्ये सामील होत आहेत. बाकीच्यांचं ठीक आहे, पण तुम्ही सगळ्यांचा उत्साह तर एवढा जबरदस्त होता की आता आपण ठेवू. एकाही शब्दाची आडेवेडी किंवा कोणत्याही गोष्टीचा आक्षेप न घेता त्यांनी आम्हाला ती जागा उपलब्ध करून दिली. आणि त्यानंतर एंड पॉईंट हा कुठं ठेवायचा त्यासाठी आम्ही शाळेमध्ये आपण कालच आलो, सर एकटेच बसलेले होते शाळेमध्ये, त्यांना आम्ही विचारलं की सर आम्ही इथं एकता आपली जी दौड आहे ती इथं संपवू तर तुम्हाला चालेल का? त्यांनीही एका मिनिटात काही आडेवेडे न घेता त्यांनीही होकार दिला. तर म्हणून मी दोघं संस्थेचे खूप मनापासून आभार मानते आणि असेच सहकार्य सर्व परिसरातील नागरिकांनी तसेच सगळ्या संस्थांनी, ग्रामपंचायत, आपले ग्रामपंचायतीचे पण मॅडम, सरपंच मॅडम आहेत, त्यांना सुद्धा मी सांगितलं मॅडम तुम्ही पळाल का? मॅडम पण एका मिनिटात म्हणे हो. तर सगळ्यांचे खूप खूप आभार.
तर मॅडमच मॅडम बरोबर झेरॉक्स बी पळाली.
तरी सर्वांचे खूप खूप आभार. आणि आजचा कार्यक्रम हा आपण संपला इथं जाहीर करत आहोत. थोडासा अल्प उपहार तुमच्यासाठी इथं ठेवलेला आहे, तेवढा त्या अल्प उपहाराचा चहा पाण्याचा सगळ्यांनी आस्वाद घ्यावा अशी मी सगळ्यांना विनंती करते. धन्यवाद.